नमस्कार, Santgorobakakasamachar news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी कृष्णा लोमटे, संपादक. आज आपण आमच्या गावातील एक तलाव आहे, तर कोलेगावचं तलाव आज पूर्ण भरलेलं आहे आणि हे सांडवा सुटलेला आपल्याला दिसत आहे. आपण जरा झूम करून बघत आहोत. हे असं हे असं जवळपास देवळाली कोलेगाव या शिवारात हे तळ आहे आणि हे आपण इथं पाहू शकतो किंवा हे सांडवा वाहिलेलं आहे आणि आपल्याला पाण्याच्या कारण हे पलीकडे भरावर जाता येत नाही. हो का, हा झूम करून बघितलं आपण इथं तर हे हा भराव आहे, हा तिकडे जाता येत नाही कारण हा पाण्याचा प्रवाह आहे तिकडं. हो का हे. आणि कोलेगाव गोरेवाडी हे लोक इथं बघायला आलेले आहेत, कारण ह्या तळ्याचा फायदा कोलेगाव, गोरेवाडी आणि कावळेवाडीचा सुद्धा काही भागात असा फायदा होतो. त्याचं पर्क्युलेशन ह्या एवढ्या गावापर्यंत होतं असं इथं तेथील लोक सांगतात. पण अशी परिस्थिती आहे की हे तळे जवळपास 2 वर्षांनी भरले. गेल्या वर्षी 25 ते 30% पाणी आलं होतं आणि उन्हाळ्यामध्ये च्या आधीच हे तळं आटलं होतं, त्यामुळे ऊस हे वाळी होती. परंतु मेच्या अवकाळी पावसामुळे ऊस सावरली आणि पेरण्या टायमाला झाल्या, पण ह्या पावसामुळे, ह्या अतिवृष्टीमुळं ह्या सर्व भागातील सोयाबीन जाणे चिन्हे आहेत, चिन्हे नसून हे गेलेलीच आहेत. जवळपास 80% नुकसान सोयाबीनचं झालेलं आहे. आता शासनाचा सर्वे चालू आहे, पण किती अनुदान मिळतं आहे याकडे सर्वांचं लक्ष आहे. हे तर आपण पाहू शकतो. या आता हे पाणी जवळपास हे जलयुक्तीचं काम झालेलं आहे. तर जवळपास ही कोलेगाव, गोरेवाडी आणि बुक्कनवाडीपर्यंत हे पाणी जाते. असा हो कालवा आहे. आता आपण रोडपर्यंत कुठं पाणी येतं, हायवेला पाणी येतं, तिथं आपण जाऊन बघणार. आता आपण इथं पाण्याच्या जवळजवळ जाण्याचा प्रयत्न करू.